अरे देणार तुझे पैसे. काय सारखे सारखे फोन करून वेळात गाड राहिलाय का? कुठं पळून चाललोय मी? चल ठेव फोन.
काय रे किरण, काय झालं?
अरे काय नाही रे, 2 महिन्यापूर्वी माझ्या मित्राकडून मी पैसे घेतो ऑपरेशनसाठी उसने एक महिन्याच्या वायद्यावर, आणि आता कुठं ते इन्शुरन्स पैसे आले तर सारखे सारखे फोन करून वेळात गाड राहिला मला.
अरे मग आता तुझ्याकडे आले ना इन्शुरन्सचे पैसे, मग देऊन टाक ना त्याचे पैसे तू.
अरे आहेत रे पैसे, पण देईन त्याला आज न उद्या.
अरे किरण, तू त्याचे पैसे आज न उद्या देणारच आहे, पण त्याचा तुझ्यावर सगळा विश्वास सोडून जाईल आणि तो तुझी परत कधीच मदत करणार नाही. कारण उद्या रे फक्त पैशाचे नसते रे, तर विश्वासाची पण असते. म्हणून आहे ना, आपण ज्याच्याकडून पैसे उधार घेतले ना त्या वेळेत परत करावे. कारण ज्याने उधार दिले तो काही श्रीमंत नसेलच, आणि जर श्रीमंत असता ना तर त्याने पैसे उधारच दिले नसते.
थकलं नाही.